27 ऑगस्ट रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे येथे एका 60 वर्षीय महिलेच्या डोक्यामध्ये सिलेंडर घालून तिची निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी सावर्डे पोलिसांनी अवघ्या काहीच तासात पीडित महिलेच्या घराशेजारी राहणाऱ्या तरुणाला अटक केली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे.
सावर्डे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 27 ऑगस्ट रोजी एका वयोवृद्ध महिलेचा अत्यंत निर्घृणपणे खून करण्यात आला होता. त्या संदर्भात सावर्डे पोलीस ठाण्यात एक खुनाचा आणि जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अवघ्या काही तासांमध्येच सावर्डे पोलीस ठाण्याचे अधिकारी, अंमलदार, आमचे चिपळूणचे DYSP, त्या सर्व टीमने त्या आरोपीचा शोध घेतलेला आहे. ह्या गुन्ह्यासंदर्भातली जी अधिक माहिती आहे, ह्या महिलेच्या शेजारी राहणाराच एक इसम आहे, स्वप्नील खातू, वय वर्ष 43, जो मुंबईमध्ये राहतो. त्याने चोरी करण्याच्या उद्देशाने अथवा इतर उद्देशाने हा महिलेचा खून केलेला आहे. त्याला लगेच पोलिसांनी काही तासामध्ये ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली आहे. त्याच्याकडनं गुन्ह्यासंदर्भातील उपयुक्त अशा प्रकारची माहिती आम्हाला सर्वांना मिळालेली आहे. त्याचा घटनास्थळी जो काही पुरावे आम्हाला परिस्थितीजन्य मिळाले, तांत्रिक पुरावे ज्या ठिकाणी मिळाले, त्या आधारे त्याने मी त्याला अटक केलेली आहे. आज आरोपीला आम्ही मान्य न्यायालयासमोर हजर केलं आणि आरोपीला हजर करून आज मान्य न्यायालयाने 5 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड आम्हाला दिलेली आहे. आणि या संदर्भात सावर्डे पोलीस ठाण्याचे प्रवीण देशमुख आमचे API आणि त्यांची सर्व टीम पुढील तपास करत आहेत. धन्यवाद.